हॅलो फ्रेंड्स वेलकम टू माय चॅनल लर्न इंग्लिश मराठीतून आय एम सर्टन यू हॅव फिनिश स्टडींग ऑल पार्ट्स ऑफ लेसन एनकाउंटर ऑफ अ स्पेशल काइंड फ्रॉम युअर टेक्स्ट बुक माय इंग्लिश कोर्स बुक लेट्स कम्प्लीट इंग्लिश वर्कशॉप मला खात्री आहे की तुम्ही तुमच्या अभ्यासक्रमातील अन एनकाउंटर ऑफ अ स्पेशल काइंड एक विशेष प्रकारचा सामना या धड्याच्या सगळ्या भागांचा अभ्यास पूर्ण केला आहे चला तर आपण इंग्लिश वर्कशॉपचा अभ्यास पूर्ण करू वन स्टेट वेदर यू अग्री ऑर डिसअग्री विथ दी फॉलोइंग स्टेटमेंट्स जस्टिफाय युअर चॉईस विथ प्रॉपर रिजन्स पुढील वाक्यांशी तुम्ही सहमत आहात का नाही ते कारणासहित लिहायचं आहे ए द कंपाऊंड वेअर द रायटर वॉज लिव्हिंग वॉज रिच इन नेचर्स बाऊंट्री ज्या आवारामध्ये लेखक राहत होते तो परिसर निसर्गाने भरपूर समृद्ध होता सो आन्सर इज येस आय अग्री बिकॉज द कंपाऊंड वॉज लक्झरियस विथ ग्रीन ग्रास कलरफुल फ्लावर अँड अ होस्ट ऑफ टॉल अँड मॅजेस्टिक ट्रीज विच मीन्स इट वॉज रिच इन नेचर्स बाउंट्री लेखक राहत होते ते आवार हिरव्यागार गवताने रंगीबिरंगी फुलांनी आणि कित्येक उंच आणि भव्य झाडांनी विलसित किंवा बहरलेलं होतं म्हणजेच निसर्गाने भरपूर समृद्ध होत बी हॉलिडेज अस अँड ऑपॉर्च्युनिटी टू रीड वेरियस मॅगझिन्स अँड स्टोरी बुक्स सुट्टी आपल्याला विविध मासिक आणि गोष्टींची पुस्तकं वाचायला संधी देते answer is yes i agree because during school days we are busy with studies and don't get enough time to read magazines and story books which is possible during holidays शाळा चालू असताना आपल्याला अभ्यासाव्यतिरिक्त इतर वाचनासाठी वेळ मिळत नाही पण सुट्टीत आपण ते करू शकतो c the narrator made a mistake by saving the baby langur निवेदकांनी माकडाच्या पिल्लाला वाचवून चूक केली का चूक केली आन्सर आय डिसअग्री बिकॉज हॅड द नरेटर नॉट सेव्ह द बेबी लंगूर द बिग मेल लंगूर वूड हॅव किल्ड इट अँड सीईंग इट बीइंग किल्ड वुड हॅव बीन अ हॉरिबल एक्सपिरियन्स फॉर दी नरेटर इन्स्टेड बाय सेव्हिंग बेबी लंगूर ही गॉट अँड अमेझिंग एक्सपिरियन्स ऑफ animal ह्युमन बॉन्डिंग विच ही cherished फॉर lifetime जर निवेदकाने माकडाच्या पिल्लाला वाचवलं नसतं तर त्या मोठ्या माकडाने त्या पिल्लाला मारून टाकलं असत आणि निवेदकाला ते क्रूर कृत्य पाहावं लागलं असत त्याऐवजी पिल्लाचे प्राण वाचवल्यामुळे प्राणी आणि मानवामधील बंधाचा जो सुंदर अनुभव आला तो लेखकाला जन्मभर सुखावणारा ठरला डी Animals can, cannot convey emotions. प्राणी भावना व्यक्त करू शकत सायलेंट ग्रॅटिट्यूड फॉर saving हर चाइल्ड काही क्षणांसाठी त्या आईने सरळ निवेदकाच्या डोळ्यात पाहिलं आणि तिच्या बाळाला वाचवल्याबद्दलची मौन कृतज्ञता तिच्या डोळ्यांनी व्यक्त केली म्हणजे तिने तिच्या भावना व्यक्त केल्या ई द नरेटर वॉज फिफ्टी फाईव्ह इयर्स ओल्ड वेन दिस इन्सिडंट अकर्ड ही घटना घडली तेव्हा निवेदक पंचावन्न वर्षांचे होते आन्सर आय डिसअग्री बिकॉज द नरेटर वॉज फिफ्टीन इयर्स ओल्ड वेन द इन्सिडंट अकर्ड फिफ्टी फाइव्ह इयर्स हॅव पास्ड सिन्स दॅट डे ही घटना घडली तेव्हा निवेदक पंधरा वर्षाचे होते आणि त्या घटनेला पंचावन्न वर्ष झाली क्वेश्चन टू मॅच दी फ्रेझेस गिव्हन इन ग्रुप ए विथ देअर मिनिंग इन ग्रुप बी ग्रुप ए आणि ग्रुप बी मध्ये त्याचा अर्थ दिलाय त्यांच्या जोड्या लावायच्या आय एम डायरेक्टली टेलिंग द आन्सर्स मी तुमच्यासाठी डायरेक्टली उत्तर सांगत आहे ए ग्रुप ए मधला ए टू बी अ पार्ट अँड पार्सल ऑफ आणि बी मधला सिक्स्थ ऑप्शन आहे टू बी अँड इसेन्शियल ऑर इंटिग्रल पार्ट अविभाज्य अंग किंवा घटक असणे बी टू बी एनग्रॉस्ड इन आणि ग्रुप बी मधला ऑप्शन आहे पाचवा टू बी कम्प्लीटली ऑक्युपाइड इन मग्न असणे सी ग्रुप ए मधला सी टू टेक नोटीस ऑफ आणि ग्रुप बी मधला पहिला ऑप्शन टू ऑब्झर्व अँड गिव्ह अटेन्शन दखल घेणे डी टू फिगर आउट ग्रुप बी मधला ऑप्शन टू टू बी एबल टू सॉल्व अ प्रॉब्लेम म्हणजे उत्तर शोधणे ई टू पॉन्डर ओव्हर ग्रुप बी मधला चौथा ऑप्शन टू थिंक अबाउट सिरियसली खोल विचार करणे एफ टू बी ओव्हरवेल्म बाय ग्रुप बी मधला सातवा ऑप्शन टू बी अफेक्टेड इमोशनली इन अ पॉवरफुल वे भारावून जाणे जी इन अ फ्लॅश आणि ग्रुप बी मधला आठवा ऑप्शन व्हेरी क्विकली अचानक किंवा पटकन एच टू फाईंड अ सोलास ग्रुप बी मधला तिसरा ऑप्शन टू फाईंड कम्फर्ट अँड पीस इज म्हणजे समाधान दिलासा मिळणे क्वेश्चन थ्री राईट इन युअर ओन वर्ड्स तुमच्या शब्दात लिहा ए नरेटर इग्नोर दी बार्किंग ऑफ डॉग्स निवेदकाने कुत्र्यांच्या दुर्लक्ष का केलं द नरेटर इग्नोर द बार्किंग ऑफ डॉग्स बिकॉज वन द नरेटर वॉज डीपली ॲब्झॉर्ब्ड इन दी बुक निवेदक पुस्तकात खोलवर घडून गेले होते किंवा तल्लीन झाले होते आणि टू दनरेटर थॉट दॅट दी पॅक ऑफ डॉग्स माईट हॅव कॉर्नट अ हॅपलेस त्या कुत्र्यांच्या टोळीने एखाद्या दुर्दैवी डुकराला अडचणीत टाकलं असेल असा विचार केल करून निवेदकांनी गोंगाटाकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं बी आय डीड मदर लंगूर मेक नो एफर्ट टू ग्रॅब हर बेबी फ्रॉम द कूप माकडाच्या आईने आपल्या पिल्लाला कुराडातून बाहेर काढण्याचा प्रयत्न का केला नाही द मदर लंगूर मेड नो एफर्ट टू ग्रॅब हर बेबी फ्रॉम बिकॉज बिक शी सॉ दॅट द बेबी वॉज इन अ सेफ प्लेस तिनं पाहिलं की तिचं पिल्लू सुरक्षित जागी आहे आणि टू शी वॉज कन्व्हिन्स दॅट नो हार्म वॉज बिंग डन टू हर चाइल्ड आणि तिच्या बाळाला काही इजा पोहोचत नाहीये हे तिला पटलं होतं तसंच त्याची काळजी घेतली जाते त्याला खायला दिलं जात आहे हे सुद्धा तिला दिसलं म्हणून तिने त्याला तिथून काढायचा प्रयत्न नाही केला एट क्वेश्चन एट ट्रान्सलेट द फॉलोइंग प्रोवर्ब्स इन इंग्लिश पुढील सुविचारांचा किंवा म्हणींचा इंग्रजीत अनुवाद करा वन जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा Answer is service to man is service to God. To Perave tase ugav, ugavte. Answer is as you sow, S -O -W, S-O-W, so shall you reap, R-E-A-P. So as you sow, so shall you reap. I have read the questions 4 to 7 and 9 after language study. Me language study... म्हणजे भाषाभ्यासानंतर चार ते सात आणि नऊ हे प्रश्न वाचले आहेत आता आपण आधी भाषाभ्यास बघू लँग्वेज स्टडी भाषा पार्टिसिपल द फॉर्म ऑफ अ वर्ब एंडिंग इन आय एन जी विच इज युज इन फॉर्मिंग कंटिन्युअस टेन्सेस प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे क्रियापदाचं चालू काळातील रूप जे आय एन जी लावून बनवलं ला जातं फॉर एक्झाम्पल ही इज सिटिंग हिअर तो इथे बसलेला आहे प्रेझेंट पार्टिसिपल कॅन ऑल्सो बी युज ऍज अन एक्टिव्ह फॉर एक्झाम्पल ही युजेस अ वॉकिंग स्टिक प्रेझेंट पार्टिसिपलचा वापर विशेषण म्हणून सुद्धा केला जातो वॉकिंग स्टिक चालण्याची काठी स्टिक हे नाम आहे आणि वॉकिंग हे त्याबद्दल जास्ती माहिती पुरवत आहे म्हणजे विशेषण आहे नाव फाईंड आउट आय एन जी फॉर्म फ्रॉम द स्टोरी अँड क्लासिफाय देम दी दे टेबल आता गोष्टीतील आय एन जी वाली वाक्य शोधून त्यांचा वापर विशेष म्हणून झाला आहे का चालू काळातील क्रियापद म्हणून शोधण्यासाठी खालील नियम वापरायचा जर आय एन जी फॉर्मच्या पुढे नाऊन म्हणजे नाम आलं असेल तर ते ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण आहे अन्यथा जर आय एन जी फॉर्मच्या आधी कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू काळातील हेल्पिंग वर्ब सहाय्यक क्रियापद जसं एम इज आर वॉज वेर विल बी शाल बी यापैकी काही आलं असेल तर ते चालू काळातील क्रियापद असेल आले लक्षात तर हा नियम वापरायचा प्रेझेंट पार्टिसिपल युज ॲज अन ॲडजेक्टिव्ह ट्विंकलिंग आईस त्याचं एक्झाम्पल आहे ट्विंकलिंग आईस म्हणजे आईस म्हणजे डोळे हे नाऊन आहे त्याच्या आधी ट्विंकलिंग हे आपण आय एन जी फॉर्म वापरलाय ट्विंकलचा आणि ते विशेषण म्हणून त्याचा वापर झालाय प्रेझेंट पार्टिसिपल युज ॲज अ वर्ब इन दी कंटिन्युअस टेन्स त्याचं एक्झाम्पल आहे वॉज उझिंग तर वॉज उझिंग उझिंगच्या आधी ऊज म्हणजे काहीतरी वाहणे ज्यातून ज्या कशातून तरी वाहणे आणि त्याच्या आधी वॉज हे हेल्पिंग वर्ब आले म्हणून इथे त्याचा वापर ॲज अ वर्ब झालाय म्हणजे क्रियापद म्हणून झालंय आता आपण प्रेझेंट पार्टिसिपल युज ऍज आज़ अन आज़ ॲडजेक्टिव्ह ते शोधून वाक्य लिहूया सो वन इज मरॉडिंग लंगूर दुसरं आहे स्लोपिंग रूफ आणि तिसरं आहे केअरिंग आर्म्स सो लंगूर रूफ आणि आर्म्स हे नाऊन्स आहेत आणि त्याच्या आधी जे आय एन जी आलंय मरॉडिंग स्लोपिंग आणि केअरिंग सो हे आय एन जी वापरलेत पण ते ऍडजेक्टिव्ह म्हणून वापरलेत आता प्रेझेंट पार्टिसिपल युज ऍज अ वर्ब इन कंटिन्युअस टेन्स प्रेझेंट पार्टिसिपलचा चालू वर्तमान काळातील किंवा चालू काळातील वाक्यामध्ये कसा वापर केलाय तर ती वाक्य शोधूया पहिलं आहे वॉज होल्डिंग दुसरं आहे वर विटनेसिंग तिसरं आहे वॉज ब्रीदिंग चौथा आहे वॉज पॉन्ड्रिंग आणि पाचवा आहे वॉझ ट्राइंग सो so, वॉझ पॉन्ड्रिंग अँड ट्राइंग असं ते ऍक्च्युअल वाक्य आहे पण आपण दोन्हीला स्प्लिट जर केलं किंवा त्यांना जर तोडलं तर वॉझ पॉन्ड्रिंग आणि वॉज ट्राइंग अशी दोन वाक्य बनू शकतात म्हणून इथे जो आय एन जी आलाय तो त्याचा वापर आपण क्रियापदासाठी केलाय आणि मगाशी केला पाहिला आपण तो ऍडजेक्टिव्ह म्हणून केलाय क्वेशन टू स्पॉट दी एरर अँड करेक्ट फॉलोइंग दिस खालील वाक्यातील चुका शोधा आणि बरोबर करा ए माय ग्रँड पेरेंट्स लेड डाऊन फॉर अ आफ्टरनून इथे काय चुकीचं आहे लेड हे चुकीचं आहे ले आय डी लेड त्याच्याऐवजी ले असायला पाहिजे ले वाय माय ग्रँड पेरेंट्स ले डाऊन फॉर अँड आफ्टरनून नॅप आपण धड्याच्या दुसऱ्या भागात पाहिलं आहे लाय लाय म्हणजे आडव्या किंवा आराम करण्याच्या स्थितीत असणे त्याचा भूतकाळ एल ले आणि तिसरं रूप एल एन लेन असं होतं आणि एल आय ई लायचा दुसरा अर्थ खोट बोलणे असा सुद्धा होतो आणि त्याचं दुसरं आणि तिसरं रूप लाईड लाईड असं होतं पण इथे आडव आडवे झाले असा अर्थ अभिप्रेत आहे आणि एले वाय ले म्हणजे काहीतरी आडवं ठेवणे किंवा मांडणे त्याचं दुसरं आणि तिसरं रूप लेड लेड हे होत म्हणजे आजी आजोबा स्वतः दुपारच्या विश्रांतीसाठी आडवे झाले त्यांना इतर कोणी आडवं केलेलं नाही म्हणून लाईचा भूतकाळ लेचा आपण इथे वापर केला आहे बी स्ट्रेंजर वर नॉकिंग ऍट आर डोअर इथे काय चुकलंय वर हे चुकलंय डब्ल्यू ई -E -E नको नकोय आपल्याला तिथे वॉज असायला पाहिजे डब्ल्यू एस का तर अ स्ट्रेंजर वॉज स्ट्रेंजर म्हणजे एकवचनी नाम झाला एक एक अनोळखी व्यक्ती म्हणून त्याचं सिंग्युलर हेल्पिंग बब वॉजचा वापर केला पाहिजे सो अ स्ट्रेंजर वॉज नॉकिंग ऍट अवर डोअर सी माय सिस्टर अँड आय शेअर्स अ स्टडी रूम इथे काय चुकलंय शेअर नको आपल्याला शेअर असायला पाहिजे माय सिस्टर अँड आय शेअर अ स्टडी रूम माय सिस्टर अँड आय म्हणजे आम्ही दोघी तर सामान्य वर्तमान काळात आपण क्रियापदाचं पहिलं रूप आय वी यू आणि दे साठी वापरतो आणि फक्त ही शी आणि इट साठी क्रियापदाच पहिलं रूप अधिक एस चा सामान्यतः वापर करतो आपल्या चॅनेलवरील ग्रामर प्लेलिस्ट मधील सामान्य वर्तमान काळातील धड्यामध्ये हे मी कव्हर आहे तर तू तो धडा सुद्धा तुम्ही ऐका डी वन ऑफ माय फ्रेंड इज लिव्हिंग स्कूल इथे काय चुकलंय फ्रेंड नाही इथे फ्रेंड्स असायला पाहिजे सो वन ऑफ माय फ्रेंड्स इज लिव्हिंग स्कूल अनेक मित्रांपैकी एक म्हणून फ्रेंड्स हे सुद्धा आपल्या चॅनलवरील नाऊन्सच्या धड्यामध्ये सांगितलं आहे ई अ फ्लॉक ऑफ बर्ड्स वर फ्लाईंग ओव्हर हेड सो इथे फ्लॉक ऑफ बर्डस वर आले त्याच्याऐवजी इथे वॉज असायला पाहिजे बर्ड्स नुसतं बर्ड्स नाही म्हटलंय बर्ड्स वर फ्लाइंग बरोबर झालं असतं पण अ फ्लॉक ऑफ बर्ड्स म्हटलंय सो अ फ्लॉक ऑफ बर्ड्स म्हणजे अ फ्लॉक म्हणजे थवा कलेक्टिव्ह नाउन्स समूहवाचक नाम आहे ते आणि त्याचा वापर नेहमी एकवचनी केला जातो कलेक्टिव्ह नाउन्स म्हणजे समूहवाचक नामांबद्दल अधिक माहिती आपल्या व्हॉकॅबलरी प्ले मध्ये पाचवा धडा लिस्ट ऑफ कलेक्टिव्ह नाउन्स मध्ये मिळेल क्वेश्चन थ्री दी सेंटेन्सेस एज पर इंस्ट्रक्शन्स गिवन अलॉंग विथ पुढील वाक्य कंसात सांगितल्याप्रमाणे लिहा ए आय टूक दी बेबी लंगूर टू अवर बॅकयार्ड रिराईट द सेंटेन्स इन टेन्स पूर्ण भूतकाळात लिहा आय हॅड टेकन द बेबी लंगूर टू अवर ओरिजिनल वाक्य आय टूक हे सिम्पल सिंपल पास्ट टेन्स मधलं होतं म्हणजे करता आणि क्रियापदाचं दुसरं रूप त्याच्याऐवजी आपल्याला पूर्ण भूतकाळ करायचंय तर पूर्ण भूतकाळासाठी आपण करता आणि हॅड चा वापर करतो आणि क्रियापदाचं तिसर रूप सो आय हॅड आणि पार्टिसिपल टेकन सो आय हॅड टेकन द बेबी लंगूर टू अवर बी शी सिंपली सॅट देअर क्वाइटली रिराईट द सेंटेन्स इन द प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स चालू वर्तमान काळात लिहा शी सिंपली सॅट हे सुद्धा आपलं सिम्पल पास्टेन्स मधलं वाक्य आहे त्याला आपल्याला चालू वर्तमान काळात करायचंय तर चालू वर्तमान काळात करण्यासाठी आपल्याला करता आणि हेल्पिंग वर्ब त्यातलं इज एम आर हे चालू वर्तमान काळासाठी आपण सहाय्य क्रियापद वापरतो आणि क्रियापदाच्या पुढे आय एन जी फॉर्म येतो सो शी इज सिम्पली सिटिंग डेअर क्वाइटली सी द मदर लंगूर लुक्ड स्ट्रेट टू माय आईज हे सुद्धा सिंपल प्रेझेंट सिंपल पास्ट टेन्स मधलं वाक्य आहे रिराईट द सेंटेन्स इन प्रेझेंट प्रेझेंटेन्स त्याला आपल्याला साध्या वर्तमान काळात लिहायचं आहे द मदर लंगूर लुक्स स्ट्रेट टू माय आईज सिंपल प्रेझेंटेन्ससाठी आपण करता आणि क्रियापदाचं पहिलं रूप आणि तिसरा जर तृतीय पुरुष असेल तर आपण एस लावतो हा नियम मी वरती पण सांगितला तर मदर लंगूर म्हणजे आपण त्याला सर्वनाम शी वापरलं असतं आणि शीसाठी आपण क्रियापद अधिक पहिलं रूप अधिक एस लावला म्हणून लुकचं लुक्स झालं सो द मदर लंगूर लुक्स स्ट्रेट इन टू माय आईज डी शी सर्वेड द एरिया फॉर द विशियस मेल लंगूर तिनी हे वाक्य सुद्धा आपलं पास्ट पास्ट सिंपल पास्ट टेन्स मधलं आहे सो so, रिराईट द सेंटेन्स इन दी सिम्पल फ्युचर टेन्स साध्या भविष्य काळात लिहायचंय साध्या भविष्य काळात लिहिण्यासाठी आपल्याला करता आणि हेल्पिंग विल किंवा शालचा वापर करतो आपण आणि क्रियापदाचं पहिलं रूप सो शी विल सर्वे दी एरिया फॉर द विशियस मेल लंगूर क्वेश्चन फोर रीड द टेक्स्ट केअरफुली अँड अरेंज दी अकरन्स ऑफ हॅपनिंग इन दी टेक्स्ट इन अस्वेशियल ऑर्डर 1. I took the baby Langur to the backyard. 2. I cannot forget that look in her eyes. 3. I heard the disturbance approaching closer. 4. I recalled the terrible custom in the animal clan. 5. I became deeply absorbed in the book. 6. I was engrossed in various magazines and storybooks. 7. I offered him a peeled banana. 8. I still fondly remember that encounter. 9. I gathered a stout stick and then started throwing stones. 10. I saw something horrible. 11. I was showed sure that food was not the only means of communication. 12. I managed to catch hold of बेबी लंगूर स्टेल थर्टीन आय allowed the मदर access टू हर बेबी तर एक तेरा ही वाक्य ज्या क्रमाने घडलेत त्या क्रमाने पुन्हा आपल्याला लिहायचेत क्वेश्चन फाईव्ह डिस्कस द फॉलोइंग अँड राईट अबाउट इट इन युअर ओन वर्ड्स इन फाईव्ह टू सिक्स लाइन्स ए वॉट वुड यू डू इफ यू फाइंड अँड इंजुअर्ड बर्ड वाईल रिटर्निंग फ्रॉम युअर स्कूल शाळेतून परतताना जर तुम्हाला एखादा दुख म्हणजे एखादा पक्षी ज्याला काहीतरी इजा झाली असा जर दिसला तर तुम्ही काय कराल ते तुम्हाला पाच का ते सहा वाक्यामध्ये आपल्या भाषेत लिहायचंय आपल्या शब्दात लिहायचंय बी व्हॉट ओपिनियन डू यू फॉर्म अबाउट दी नरेटर फ्रॉम दी स्टोरी वरच्या गोष्टीवरून तुम्ही निवेदकाबद्दल काय मत बनवता ते सुद्धा लिहा क्वेश्चन सिक्स कंप्लीट दी फॉलोइंग अँड राईट अ पॅराग्राफ ऑन ईच ऑफ द गिवन ऍक्टिव्हिटीज खालील दिलेल्या प्रत्येक प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला काहीतरी पॅराग्राफ लिहायचे आहेत तर काही दिले त्यांनी मदर चाइल्ड रिलेशनशिप लव अँड अफेक्शन राईट फोर मोर लाईन्स तसंच इंजर्ड अॅनिमल हाव विल यू हेल्प प्रोव्हाइड वॉटर फूड राईट फोर मोर आणखीन चार वाक्य लिहायचेत क्वेश्चन सेवन वर्क इन पेअर्स अँड मेक ॲज मेनी वर्ड्स ॲज यू कॅन युझिंग लेटर्स इन दी वर्ड एन्काउंटर एनकाउंटर ह्या शब्दामध्ये जेवढे काही जेवढे काही नवीन शब्द बनवू शकतील ह्या शब्दापासून म्हणजे त्यातले काय त्यातले अल्फाबेट्स वापरून आपण जेवढे काही शब्द बनवू शकतो ते तुम्ही जोडी जोड्या बनवून ते बनवा थ्री लेटर वर्ड्स जसं टेन टी ई एन टेन हा तीन अक्षरी शब्द बनलाय असे आणखीन शब्द शोधा फोर लेटर वर्ड्स टी ओ यू आर टूर तर चार अक्षरी शब्द शोधा फाईव्ह और सिक्स लेटर वर्ड्स जसं एंटर ई एन टी ई आर एंटर हे एक एक्झाम्पल दिलंय तशी आणखीन असे आणखीन शब्द एनकाउंटर ह्यामधील मध्ये काय काय आपण स्पेलिंग पाहिलं होतं ई एन सी ओ यू एन टी ई आर सो so, एनकाउंटरमध्ये मध्ये हे सगळे लेटर्स आले त्याचे वेगवेगळे असे जे एक्झाम्पल सांगितले त्याप्रमाणे शब्द बनवा नाईन क्वेश्चन नाईन राईट अ पॅराग्राफ अँड गिव्ह अँड अप्रोप्रिएट टायटल टू इट यूज द फॉलोइंग पॉइंट खालील मुद्दे वापरून एखादा पॅराग्राफ लिहा आणि त्याला सुट त्याला जे काही योग्य वाटेल असं त्याचं शीर्षक द्या बर्ड्स अँड ॲनिमल्स love and affection loneliness avoided loyal our best friends service protection and security kindness honest compassion do not hurt or destroy us please try to answer above questions 4 to 7 and 9 and mail me the answers on learnenglishbenglish@gmail.com. at gmail.com वरील प्रश्नांची म्हणजे चार ते सात आणि नऊ ची उत्तरं लिहायचा प्रयत्न करा आणि मला उत्तर मेल करा माझा ईमेल आय डी आहे लर्न इंग्लिश बिंग्लिश ॲट जीमेल डॉट कॉम एल ई ए आर एन ई एन जी एल आय एस एच बी आय एन जी एल आय एस एच ॲट द रेट जी एम ए आय एल डॉट सी ओ एम Thank you for listening. I will prepare a new lesson soon. Bye for now. Take care.